येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
नाशिकमध्ये पावसाची संततधार सुरू आहे आणि गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग वाढवलाय. नाशिक शहरासह जिल्ह्याभरात मागील 4 दिवसांपासून चांगलाच मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीला यावर्षी पाचव्यांदा पूरस्थिती निर्माण झाली. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणारे गंगापूर धरण पाणलोट क्षेत्रातही पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे धरणातून गोदावरी नदीत 1169 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आला. जिल्हाभरात सुरू असलेल्या पावसानं दारणा धरणातून 2004, कादवा धरणातून 1660 तर नांदूर मध्यमेश्वर धरणातून 15,248 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पावसामुळे शहरातील रस्त्यांवर देखील पाणी साचलंय, तर रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरलंय. नाशिक जिल्ह्यात पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय. Bureau report, 9 news Maharashtra.